नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओत आपण पाहिलं की लोड बॅलन्स कसं क्रिएट करतो, त्याच्यामध्ये आपण टार्गेट कसे ग्रुप ॲड करायचे, कसे आपण हेल्थ चेक करायचं आणि हेल्थ चेकमध्ये आपण कोणकोणते पॅरामीटर चेक करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत A W S Elastic Target Deregistration. Okay, तर डी रजिस्ट्रेशन म्हणजे काय? एखाद्या टार्गेट ग्रुपमधून टार्गेट ग्रुपला काढून टाकण्याची प्रक्रिया म्हणजे डी रजिस्ट्रेशन. यामुळे काय होतं, अप्लिकेशन लोड बॅलन्स त्या टार्गेटकडे ट्रॅफिक पाठवणं थांबवतो. आता ह्याची कोणकोणती कारणं आहेत? पहिले कारण टार्गेटवरील सर्व्हर मेंटेनन्ससाठी बंद करायचं असेल, नवीन टार्गेट रिप्लेस करायचं असेल किंवा स्केलिंग डाऊन करायची असेल. म्हणजे स्केलिंग डाऊन म्हणजे माझ्याकडे अगोदर पाच सर्व्हर होते, पण मला आता माझी तेवढी डिमांड नाही आहे, तर मी त्या पाचचे मी दोन सर्व्हर करतो आहे. जे माझे एक्स्ट्रा तीन सर्व्हर ते मी डेरिरजिस्टर करतो आहे. आणि स्केलअप म्हणजे माझ्याकडे ऑलरेडी दोन सर्व्हर आहेत, पण माझी रिक्वायरमेंट वाढल्यामुळे मला जास्त सर्व्हरची रिक्वायरमेंट आहे, त्यामुळे मी ते दोन सर्व्हरचे पाच सर्व्हर करतो, त्याला म्हणतात स्केलअप. चौथं कारण आहे टेम्पररी ट्रबल शूटिंग. ठीक आहे, तर आपण या डायग्राममध्ये आपण पाहू शकतो, आपण ला मागच्या व्हिडिओमध्ये आपण टार्गेट ग्रुप क्रिएट केलेला होता आणि त्या टार्गेट ग्रुपमध्ये आपण दोन E C two instance add केले होते, बरोबर. पण आता मला वाटतं की नाही, माझं एका सर्व्हरनी माझं काम होऊन जातं आहे, तर मला या दुसऱ्या सर्व्हरची गरज नाही आहे. तर मी काय करणार, या दोन सर्व्हरपैकी एका सर्व्हरला मी डिरजिस्टर करणार आणि स्टॉप करणार. ओके, त्यालाच म्हणतात डी रजिस्ट्रेशन. पण आता ते आपण प्रॅक्टिकली पाहूया कशा प्रकारे आपण ते प्रोसेस करू शकतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं इलॅस्टिक लोड बॅलेन्सर आणि त्याचं हेल्थ चेक. तर आपण पुढचा टॉपिक पाहणार आहोत लोड बॅलन्सरचाच, तो आहे डिट्रेनचा ऑप्शन. मित्रांनो, जेव्हा आपण कोणतंही अप्लिकेशन लोड बॅलन्सर बनवतो, उदाहरणार्थ आपण आपल्या लोड बॅलन्सरवर जाऊया आणि त्या लोड बॅलन्सला आपण एक काय बनवलेलं आहे, एक, त्या टार्गेट ग्रुप्स बनवलेलं आहे. त्या टार्गेट ग्रुप्समध्ये आपण मल्टिपल इन्स्टंट आपले ॲड केलेले आहे. तर तुम्ही टार्गेटमध्ये याल आणि बघाल इकडे मल्टिपल इन्स्टंट आपले तुम्हाला दिसत असणार. ठीक आहे, तर ह्या एखाद्या इन्स्टंटमधला, इन्स्टंट म्हणजे सर्व्हर, तो सर्व्हर आपल्याला इकडनं डिरजिस्टर करायचा आहे, म्हणजे माझ्या या टार्गेट ग्रुपमध्ये मला त्याला काढून टाकायचं असेल तर ते एक पर्टिक्युलर टायमिंग असतो. उदाहरणार्थ माझ्या या एखाद्या वेब ॲप्लिकेशनवर आपण पुन्हा आपल्या लोड बॅलन्सवर जाऊया आणि या डी एन एसने आपण आपलं ॲप्लिकेशन ॲक्सेस करूया. एक नवीन टॅब ओपन करून ठीक आहे. जेव्हा कोणता युजर ऑलरेडी माझ्या कनेक्शनमध्ये असेल, म्हणजे माझ्या ॲप्लिकेशनमध्ये असेल आणि त्यावेळी मी लोड बॅलन्सरच्या टार्गेट ग्रुपमधनं एखादा इन्स्टन्स रिमूव्ह करत असेल तर रिमूव्ह करण्याचा तो इमिजिएटली रिमूव्ह होत नाही, त्याला एक पर्टिक्युलर टायमिंग किंवा सेकंदानंतर तो डिस्कनेक्ट होतो आणि तो टार्गेट ग्रुपमधनं रिमूव्ह होतो. तर उदाहरणार्थ आपण समजा व्ही एम वनला मला टी रजिस्टर करायचं आहे, ओके, म्हणजेच या टार्गेट ग्रुपमधनं मला रिमूव्ह करायचं आहे, तर ते आपण कसं करायचं आपण पाहूया. आपण टार्गेट ग्रुपला सिलेक्ट करणार आहोत, टार्गेटमध्ये येणार आहोत, ठीक आहे, आणि टार्गेटमध्ये येऊन आपण त्याला डीरजिस्टर करणार आहोत. तर डीरजिस्टर कर करण्यासाठी एक पर्टिक्युलर तो काही वेळ घेतो, सेकंद घेतो, त्याला ड्रेनिंग म्हणतात. तर ड्रेनिंगचे ते आपण सेटिंग पहिला पाहूया की ड्रेनिंगची सेटिंग पर्टिक्युलर किती सेकंद असू शकते. ॲट्रिब्यूट्समध्ये यायचं आहे. ॲट्रिब्यूट्समध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला इकडे ऑप्शन मिळेल डी रजिस्टर डिले, म्हणजेच काय ड्रेनिंग इंटरवल. हा by default three hundred second असतो. म्हणजे जेव्हा तुम्ही इकडनं टार्गेटला डी रजिस्टर करता त्यावेळी तो थ्री हंड्रेड सेकंद वेट करतो, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर तो त्या पर्टिक्युलर सेशनला एंड करतो आणि त्या सर्व्हरला डी रजिस्टर करतो. ओके, तर आपण काय करूया, आपल्या टेस्टिंगसाठी आपण थ्री हंड्रेड सेकंद न ठेवता आपण थर्टी सेकंद ठेवूया, ठीक आहे. आणि खाली तुम्ही पाहू शकता लोड बॅलन्सिंग अल्गोरिथम. आता लोड बॅलन्सिंग अल्गोरिथम म्हणजे काय, फर्स्ट जो डिफॉल्ट असतो ना तो हा रॉ राऊंड रॉबिन असतो, ठीक आहे. राऊंड रॉबिनमध्ये काय असतो, फॉर उदाहरणार्थ आपल्याकडे चार सर्व्हर आहेत, तर पहिला रिक्वेस्ट पहिला सर्व्हर जाणार, मग सेकंड रिक्वेस्ट सेकंडला, मग थर्डला, मग फोर्थला, तर सेम वे तो राऊंडिंग करत राहणार. ओके, तर याला म्हणतात राऊंड रॉबिन अल्गोरिथम. लीस्ट आउटस्टँडिंगमध्ये काय होतं, ज्या सर्व्हरवर कमीत कमी लोड आहे त्या सर्व्हर, उदाहरणार्थ आपल्याकडे चार सर्व्हर आहेत आणि पहिल्या दोन सर्व्हरवर ट्वेंटी ट्वेंटी असे लोड आहे आणि बाकी तीन आणि चार या सर्व्हरवर काही लोड नसेल, तर तो काय करणार लोड बॅलन्सर त्या तीन आणि चारला ते रिक्वेस्ट रिडायरेक्ट करणार. आणि थर्ड आहे वेट रँड वेटेड रँडम. हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण इन डिटेल्स पाहूया, ठीक आहे. तर आजच्या सेशन आपण काय करूया, या दोन गोष्टीवर लक्ष देऊया. डी रजिस्ट्रेशन डिले, त्याला म्हणतात ड्रेनिंग इंटरवल, आणि दुसरा आहे राऊंड रॉबिन जो बाय डिफॉल्ट आहे. तर आपण टेस्टिंगसाठी काय केलेलं आहे, थर्टी सेकंद आपण सेट केलेलं आहे डी रजिस्ट्रेशनला आणि सेव्ह चेंजेस केलेलं आहे, ठीक आहे. आता आपल्या ॲट्रिब्यूट्स जे सेटिंग आहे ते आपण चेंज केलेलं आहे. आपण टार्गेट्समध्ये जाऊया आणि पहिल्या सर्व्हरला आपण डी रजिस्टर करूया, ठीक आहे. डी रजिस्टर. आता बघा तो ड्रेनिंग होत आहे, तो डायरेक्टली अनहेल्दी दाखवत नाही, तो दाखवत नाही आहे इकडनं इकडनं रिमूव्ह झालेला दाखवतो, ड्रेनिंग करतोय. तर आपण थर्टी सेकंद वेट करूया. तो या आपल्या टार्गेट ग्रुपमधनं रिमूव्ह झालेला दिसला पाहिजे, त्यामध्ये फक्त आपल्याला एकच दिसला पाहिजे, तो म्हणजे आपला व्ही एम टू.
तुम्ही इकडे सुद्धा पाहू शकता ड्रेनिंग वन दाखवतो आहे. ठीक आहे, आता तुम्ही पाहू शकता आपल्या या टार्गेट ग्रुपमधनं तो सर्व्हर निघून गेलेला आहे आणि आपल्याकडे एकच सर्व्हर आहे व्ही एम टूचा हेल्दी. आणि जर का मी माझ्या लोड बॅलन्सरला माझ्या ॲप्लिकेशनला जर मी हिट केलं तर काय दिसतं तुम्हाला, फक्त वेब सर्व्हर टूमधनंच मला रिस्पॉन्स येतो आहे. का? कारण आपल्या टार्गेट ग्रुपमध्ये फक्त आपण एकच सर्व्हर ॲड केलेला आहे. ठीक आहे, आणि जर पुन्हा मला तो सर्व्हर ॲड करायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, पुन्हा आपल्या टार्गेट ग्रुपला जायचं आहे, रजिस्टर टार्गेटमध्ये जायचं आहे आणि त्या सर्व्हरला सिलेक्ट करायचं आहे, इन्क्लूड ॲज पेंडिंग बिलोला क्लिक करायचं आहे, तो इकडे आपल्याला दाखवणार. ठीक आहे, आणि रजिस्टर पेंडिंग टार्गेट्स, इकडे मेसेज आहे वन टार्गेट रजिस्टर सक्सेसफुली आणि त्या सर्व्हरचं नाव आणि त्या टार्गेट ग्रुपचं नाव. आणि इकडे पाहू शकता आपले दोन्ही सर्व्हर हेल्दी दाखवत आहे. आणि जर का आता मी ॲप्लिकेशनला हिट केलं तर पाहू शकता तुम्ही आपला वेब सर्व्हर वनमधनं सुद्धा आपल्याला रिक्वेस्ट येते, वन टू वन टू, म्हणजे दोन्ही सर्व्हर आपले त्या टार्गेट ग्रुपमध्ये ॲड झालेले आहेत. आणि दोन्ही सर्व्हर लो जो टार्गेट ग्रुप आहे हा लोड बॅलन्सर थ्रू आपल्या दोन्ही सर्व्हरना रिक्वेस्ट पाठवतो आहे. राऊंड रॉबिन अल्गोरिथम, पहिला वनला पाठवला, मग टूला, मग पुन्हा वनला, मग टूला. याच्यात तुम्हाला मी एक्सप्लेन केलं राऊंड रॉबिन, ह्याला म्हणतात राऊंड रॉबिन अल्गोरिथम. तर आशा करतो मित्रांनो हा डिरजिस्ट्रेशन आणि ड्रेनिंगचा शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.